नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे R J digital या चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपण घरबसल्या आपल्या मोबाईलवरून जे आहे ते e-श्रम कार्ड योजनेसाठी कसा ऑनलाईन अर्ज कराय करता करायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला e-श्रम कार्डबद्दल मी जे ऑनलाईन ॲप्लिकेशन जे आहे याबद्दल मी सविस्तर माहिती तुम्हाला या ठिकाणी देणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या आपल्या लाईव्ह व्हिडिओला, ज्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपले e-श्रम कार्डसाठी आपल्याला जे अर्ज आहे तो कशाप्रकारे करायचा आहे आणि या योजनेमध्ये आपल्याला काय फायदा भेटणार आहे. तर आपण या योजनेमध्ये या ठिकाणी अर्ज केल्यानंतर आपली एक जी ठराविक रक्कम आहे या ठिकाणी ती आपला आपल्या अकाउंटमधून जे आहे ते म वर्ग मायनस केले जाते आणि जे आपले e-श्रम कार्ड जे आहे याच्यामध्ये ते ट्रान्सफर होत राहते मित्रांनो. तर हे जे पैसे आहेत ते तुमचे साठ वर्ष ज्यावेळेस तुमचं वय होईल त्यानंतर तुम्हाला हे पेन्शनच्या स्वरूपात तीन हजार रुपये महिना या ठिकाणी तुम्हाला मिळणे सुरू होणार आहे मित्रांनो. आणि या तीन हजार रुपये पेन्शनसाठी देखील कसं या ठिकाणी तुम्हाला तुम्हाला अप्लाय करायचं आहे तर ही सविस्तर एकदम सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कृपया व्हिडिओला स्किप करू नका, शेव व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला सर्वप्रथम गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवर गेल्यानंतर तुम्हाला इथे टाईप करायचं आहे e Shram dot G O V dot in. या ठिकाणी हे सर्च केल्यानंतर तुम्हाला एक असं पेज ओपन होणार आहे आणि खाली जे आहे ते रजिस्ट्रेशन ऑन e-श्रम या ठिकाणी तुम्हाला फर्स्ट ऑप्शनला खाली क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे समोर दिसणार आहे सेल्फ रजिस्ट्रेशन. या ठिकाणी तुमचा जो आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. खाली कॅप्चर हा टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर खाली बघा आपल्याला एक प्रश्न, काही दोन प्रश्न विचारले जात आहेत. Are you any active member on E P F pro provident fund organisation, म्हणजे तुम्ही ई पी एफ ओचे मेंबर आहात का? तर तुम्ही ई पी एफ ओचे मेंबर नसाल तर इथं नाही करायचं आहे आणि समोर जायचं आहे मित्रांनो. आणि खाली तुमचा जो ई एस आय सी, जर तुम्ही E S I C member आहात का या ठिकाणी हे देखील विचारलं जात आहे. या ठिकाणी दोन्ही ऑप्शनला तुम्हाला नाही करायचं आहे आणि तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो टाकून खाली सेंड ओ टी पी या बटनावरती क्लिक करून घ्यायचा आहे. सेंड ओ टी पी बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ओ टी पी टाकून याला ठिकाणी सबमिट करून घ्यायचं आहे मित्रांनो. चला तर आपण माहिती भरून पुढे जाऊया. ओ टी पी टाकून झाल्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचं पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकल्यानंतर याला जो आहे ओ टी पी या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून खाली जो कॅप्चर कोड दिलेला आहे तो भरायचा आहे. आणि या ठिकाणी जे e-श्रम कार्डवरती जे काही यांच्या अटी आणि शर्ती आहेत याला मंजुरी द्यायसाठी या ऑप्शनवरती तुम्हाला बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि खाली सबमिट नावाच्या बटनावरती क्लिक करायचं आहे.
चला आता माहिती भरून घेऊया आणि सबमिट पुढची प्रोसेस आपण बघणार आहोत. सर्व माहिती भरून झाल्यानंतर सबमिट या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला या ठिकाणी तुमचा आधार लिंक मोबाईल नंबरवरती एक पुन्हा एक ओ टी पी जाणार आहे आणि तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला ओ टी व्हॅलिडेट या बटनावरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुमचा जो ओ टी पी आहे, जो आधार कार्ड जो आहे तो या ठिकाणी व्हॅलिडेट होणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण या ठिकाणी ओ टी पी टाकून घेतलेला आहे आणि व्हॅलिडेट या बटनावरती क्लिक करून घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं लोड घेणार आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की या ठिकाणी तुमचं जे आता आत आपलं जे काही ॲप्लिकेशन जे आहे या ठिकाणी हे चालू होण्यास सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर आपल्याला या ठिकाणी थोडंसं वरच्या ठिकाणी येऊन पर्सनल इन्फॉर्मेशनवर जायचं आहे आणि पर्स पर्सनल इन्फॉर्मेशनवरती गेल्यानंतर तुम्हाला खाली जी आहे ती पर्सनल इन्फॉर्मेशन शो होणार आहे. त्यानंतर तुम्हाला ॲड्रेस या ऑप्शनवरती जायचं आहे आणि ॲड्रेस या बट या ॲड्रेस या ठिकाणी आपण अजून अपलोड केलेला नाही आहे. त्याच्यानंतर थोडंसं खाली येऊन तुम्हाला कंटिन्यू टू एंटर अदर डिटेलमध्ये क्लिक करायचं आहे आणि याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता की तुमची जी काही जी माहिती आहे ती आता भरण्यास या ठिकाणी आपल्याला सुरुवात करायची आहे. आता वरती जो आहे तो आपला मोबाईल नंबर दाखवत आहे. त्याच्यानंतर खाली जो आहे इमर्जन्सी नंबर तुम्हाला या ठिकाणी टाईप करून घ्यायचा आहे. इमर्जन्सी नंबर टाईप केल्यानंतर तुमचा ईमेल I D जर असेल तर ठीक आहे, नसेल तर काही गरज नाही आहे टाकायची. तुमचं जे मॅरिट मॅरिड स्टेटस जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. जर तुम्ही मॅरिड असाल तर मॅरिड करायचं आहे, मॅरिड नसाल तर नेवर मॅरिड करायचं आहे आणि समोर जायचं आहे. या त्याच्यानंतर तुम्हाला फादर नेम, मदर नेम आणि तुमची जी बी काही कॅटेगरी आहे S C, S T, O B C, general या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायची आहे. तुम्हाला तुमचा ब्लड ग्रुप इथं असं आवश्यक असं असं नाही आहे की तुम्ही टाकलाच पाहिजे, तुम्ही याला स्किप देखील करू शकता. <clears throat> त्याच्यानंतर तुमची डिपेंडेंटली जर तुम्ही कोणावरती असाल तर या त्याच्यानंतर जे खाली नॉमिनी डिटेल आहे या ठिकाणी नॉमिनी डिटेल तुम्हाला जे तुमचं कोणी वारसदार असेल ते वारसदाराचे इथं नाव, त्याच्यानंतर त्याची जन्मतारीख, रिलेशनशिप आणि जेंडर या ठिकाणी टाकून नॉमिनी ॲड्रेस टाकायचा आहे आणि त्यांचा जो आहे तो मोबाईल नंबर टाकून सेव्ह अँड कंटिन्यू बटनावरती क्लिक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर चला तर मित्रांनो, आता माहिती भरूया आपण आणि समोर जाऊयात. तर मित्रांनो, पर्सनल इन्फॉर्मेशन भरून झाल्यानंतर तुम्हाला खाली जे आहे ते ॲड्रेस या ठिकाणी डिटेल भरायची आहे. तर रेसिडेन्शियल डिटेल या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम जे तुमचं स्टेट आहे ते स्टेट या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे आणि त्याच्यानंतर जे तुमचं जो डिस्ट्रिक्ट आहे तो डिस्ट्रिक्ट या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे आणि त्याच्यानंतर जो तिसरा ऑप्शन आहे त्याला खाली सोडून द्यायचा आहे. सर्व सेट सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही करंट ॲड्रेसमध्ये या ठिकाणी जर तुम्ही सध्या शहरी भागात राहत असाल तर तुम्हाला अर्बन या बटनाला क्लिक करून घ्यायचं आहे. जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल तर या ठिकाणी तुम्हाला रुरल एरियाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे खाली तुमचं इथे संपूर्ण ॲड्रेस या ठिकाणी टाकायचा आहे. ॲड्रेस टाकल्यानंतर तुम्हाला जे काही तुमचा जो ॲड्रेस आहे तो कोणत्या स्टेटमध्ये येतो आणि परत या ठिकाणी डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून तुम्हाला सब डिस्ट्रिक्ट या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आणि हे सर्व भरून झाल्यानंतर तुम्हाला जे काही खाली विचारणार आहे की तुम्ही सध्या ज्या करंट लोकेशनवर किती वर्षापासून या ठिकाणी तुम्ही राहतात, तर या ठिकाणी तुम्हाला जे बी तुम्हाला जितके बी वर्ष झाले असेल करंट लोकेशनवरती राहायला, तर या ठिकाणी तुम्हाला ते सिलेक्ट करून तुम्हाला सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. सेव्ह अँड कंटिन्यू बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, त्या त्याच्यानंतर तुम्हाला विचारणार आहे एज्युकेशन क्वालिफिकेशन. तर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे एज्युकेशन जे तुमचं झालेलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जी तुमची जी मंथली इन्कम आहे ती मंथली इन्कम या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. मंथली इन्कम टाकल्यानंतर तुम्हाला लगेच सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. सेव्ह अँड कंटिन्यू बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचं एक विचारणार आहे की जे तुमचं ऑक्युपेशन जे आहे, म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही काम करतात, तर त्या ठिकाणी तुम्हाला काम तुमच्या कामाचा या ठिकाणी संदर्भ द्यायचा आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतरनं जे आहे तुम्हाला जे कामाची एक इथे आय बटनावरती क्लिक केल्यानंतर एक यादी येणार आहे. यादीमध्ये जे शेवटचं जे तुम्हाला इथं दिसतं जॉब रोल, या जॉब रोलवरती तुम्हाला इथं आधी बघायचं आहे ते ॲग्रिकल्चरमध्ये जर तुम्ही काम करत असाल तर इथे ॲग्रिकल्चर बघायचं आहे एक नंबरला. आणि त्याच्यानंतर जे ते जॉब रोल आहे ते जॉब रोलची जी स्पेलिंग आहे याची जी सुरुवातीचे तीन चार अक्षर तुम्हाला <clears throat> लक्षात ठेवायचे आहे. आणि हे जे लक्षात ठेवल्यानंतर तुम्हाला इथे समोर जाऊन या ठिकाणी ते तीन अक्षर या ठिकाणी टाईप करायचं आहे आणि त्याच्यानंतर खाली ते ऑटोमॅटिक तुम्हाला दिसणार आहे. तर त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी फ फर्स्ट ऑप्शन जे आहे ते शेत ॲग्रिकल्चरचा या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला लगेच खाली समोर जाऊन कंटिन्यू अँड सेव्ह या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला एक लास्ट या ठिकाणी तुमची जी बँक डिटेल आहे ती बँक डिटेल या ठिकाणी मागणार आहे. तर या याच्यामध्ये तुम्ही तुमची बँक डिटेल भरायची आहे मित्रांनो. या ठिकाणी तुमचं जे सर्वप्रथम तुमचा जो अकाउंट नंबर आहे तो टाकायचा आहे आणि खाली परत एकदा कन्फर्म your account number या ठिकाणी डबल तुम्हाला तुमचा जो अकाउंट नंबर आहे तो टाकून घ्यायचा आहे. अकाउंट नंबर टाकल्यानंतर खाली अकाउंट होल्डरचं जे नाव आहे ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे आणि जो तुमचा बँकेचा जो I F S C code असतो तो I F S C code या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. I F S C code टाकल्यानंतर बाजूला असलेला सर्च बॉक्स सर्च आयकॉनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्च आयकॉनला क्लिक केल्यानंतर तुमच्या बँकेचे नाव आणि बँकेचा जो ॲड्रेस आहे ते या ठिकाणी इथे ऑटोमॅटिक घेणार आहे मित्रांनो. सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला खाली सेव्ह अँड कंटिन्यू बटनावरती क्लिक करायचं आहे आणि याच्यानंतर लगेच तुमचं जे आहे या ठिकाणी जो तुम्ही आतापर्यंत फॉर्म भरलेला आहे तो फॉर्म या ठिकाणी तुमच्यासमोर ओपन होणार आहे. हा फॉर्म एकदा व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे आणि फॉर्म वाचून झाल्यानंतर जर सगळ्यात शेव शेवटी जे डिक्लेरेशन असतं त्याला तुम्हाला त्या चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे. आणि जर माहिती जर तुम्हाला काही बदलायची असल्यास त्या ठिकाणी एडिटचा ऑप्शन आहे, तर तुम्ही एडिट करून या ठिकाणी माहिती बदलू शकता. जर माहिती सर्व एकदम व्यवस्थित असेल तर तुम्हाला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर लगेचच तुमचं जे ई-श्रम कार्डचे आहे या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड होणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर वरती जे एक ऑप्शन आहे डाउनलोड you N card, म्हणजे U N card म्हणजे जे तुमचं ई-श्रम कार्ड आहे या ठिकाणी तुम्ही या बटनावरती क्लिक करून जे आहे या ठिकाणी डाउनलोड करू शकता मित्रांनो. चला तर मित्रांनो, माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल मित्रांनो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.